आज आमच्याकडे जवळजवळ 4-5 भाजी करणार. तर आता पहिली वाटाण्याची भाजी करूची हा. 5-10 मिनिटं शिजत ठेवणार की सांबारात ढवळून घेणार. सगळी बाहेर टाकतं आणि आधीच कमी आणि बाहेर का टाकतं.
दोन चार कोकमा टाकायची.
कोकमा टाकल्यावर याच्यात गुळगुळीतपणा असतो तो कमी होता. घरभर जेवणाचा वास येता वाटता. माका वाटतं तेव्हा धावत इलो केदार बाबू इलो. माका वाटतं जेव्हा मदत करू गेलो की काय बटाटे बिटाटे काढता बाहेर. तर आकडे भेंड्याची भाजी आपली पूर्ण झालेली आहे. हे बघा, आता अशा प्रकारे आमची झाली पोळी तयार.
रामनारायणं जानकी वल्लभम.
तू खा, भात झाला, भात झाला. अरे घेऊन जात. अरे लोणचा, शेगलाची भाजी, भेंड्याची भाजी, पापड, वाटाण्याची भाजी आणि पोळी.
आमचे व्हिडिओ बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. आणि आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.
तर आज आमच्याकडे असतली शेगलाची भाजी आणि शेगलाची भाजी नीट करूचं काम चालू हा. आई शेगलाची भाजी नीट करता. आज आमच्याकडे जवळजवळ 4-5 भाजी करणार. तर आता पहिली वाटाण्याची भाजी करूची हा. त्याची तयारी म्हणजे काय, टोमॅटो, कांदो, कोथिंबीर आणि इकडे वाटाणे बीज, बटाटे कशा आणि पडवळा. तर मी तुमका आता सुरुवातीक वाटाण्याची भाजी करतात कशी दाखवतय, म्हणजे आमच्याकडे कशी करतात ती सांगतय. सुरुवातीक तेल वतून घेतल्यान आणि नंतर त्याच्यात मग कांदो आणि टोमॅटो टाकल्यान आणि नंतर तो चांगलो मिक्स करून घेतल्यान. कांदो लाल होईपर्यंत ढवळल्यान तो मस्तपैकी ढवळून घेतल्यान मिक्स करून. आता कढीपत्तो टाकणार आम्ही. आता हळद किती, एक चमचो, एक चमचो हळद टाकणार.
2 चमचे.
मसाले 2 चमचे. चमच्याने मिक्स करून घेणार. तर मिक्स करून झाल्यानंतर आम्ही त्याच्यात पडवळ, वाटाणे आणि बटाटे टाकणार आणि मस्तपैकी ढवळून घेणार परत. मी आज तुमका शॉर्टकट दाखवणार आहे, कारण पडवळा, बटाटी ह्या सगळा कापीत रवले तर ते 4-5 भाजी दाखीत जवळजवळ मोठो व्हिडिओ होईत, म्हणून मी शॉर्टच व्हिडिओ बनवणार आहे. आता मस्तपैकी चांगली ढवळून घेताय भाजी. आता मी भाजीत गरम मसाला टाकणार 1 पाकीट आणि ती पुन्हा ढवळून घेणार.
आणि नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आपल्या व्हया तेवढा. आणि आता शिजाक जायचं किती वेळ?
5-10 मिनिटं.
आता मस्तपैकी 10 मिनिटं शिजाक जायचं. आता आम्ही भाजीत वाटाप टाकणार.
2-3 चमचे टाकले.
2-3 चमचे वाटाप टाकून मस्तपैकी आता ढवळून घेणार भाजी. नंतर भाजीत कोथिंबीर टाकून भाजी 5-10 मिनिटं शिजत ठेवणार. तोपर्यंत आता आपण जाऊया दुसऱ्या भाजीकडे. आणि आपल्या वाटाण्याच्या भाजीबरोबर असतली भेंड्याची पण भाजी, शेगलाची पण भाजी करूची हा. बघ, आपल्या घरचे पोळी करूची होत. आज भात करणार नाही, आज पोळीच करायचे आणि पोळीच खायचे. आता त्या बाजूची भाजी आम्ही ह्या बाजूक ठेवला. आता आपल्या त्या बाजूक सांबार करूचा त्या टोपात. थोडे काळे वाटाणे आता मी हे मिक्सरला लावणार आणि थोडे असेच ठेवणार ना. मिक्सर बिघडलो की? मिक्सरमध्ये पाणी ओतूचा होता कारण ते सुके झाले ना. माका काय माहिती, माका वाटलं मिक्सर बिघडलो की काय. त्या वाटाण्यात मिक्स करायचे ते लावून. तर आता आपण यात तेल टाकून घेतला सुरुवातीक. नंतर त्याच्यात आता कांदो आणि टोमॅटो आणि आता ही लसूण. आणि आता ढवळून घेणार ते.
चांगला लाल होऊ.
कढीपत्ता टाकला. आता कांदो थोडं वाईट लाल होऊन दे. 1 चमचा हळद टाकला होता, 2 चमचे मसालो.
करून घ्यायचं.
तेच सेम भाजी सारखे.
हो.
आता आम्ही सांबारात काळ्या वाटाणे टाकलाव, जे मगाशी आम्ही थोडे वाटाप लावून मिक्स करून घेतलेला होते. आता गरम मसाला टाकणार अर्धा पाकेट. हे अर्धा पाकेट हा कसं होतं की गरम मसाल्याचं पाकीट टाकून नंतर सांबार ढवळून घेतला आणि नंतर जेवढा सांबार आपल्याक पातळ व्हाया तेवढा पाणी ओतलाव.
नंतर वाटप टाकायचं.
आता एका चांगलं कड येऊक द्यायचं आणि मग आम्ही वाटाप टाकणार. इकडे ह्या बाजूक आपली भाजी रेडी झाली आहे तोपर्यंत. आता आम्ही सांबारात वाटण टाकणार.
2 चमचे वाटण टाकून झाल्यानंतर आम्ही त्या मस्तपैकी सांबारा ढवळून घेणार. आणि सांबारा ढवळून झाल्यानंतर त्याच्यात चवीनुसार आम्ही मीठ टाकलाव. मित्रांनो, आपण आता तकडची सांबारा आता या बाजू घेतला, वाटाण्याची भाजी काढून ठेवली आणि आता आम्ही ह्या बाजू शेगलाची भाजी करणार. सुरुवातीक आम्ही भांड्यात तेल ओतून घेतला आणि नंतर कांदो, तेलात कांदो टाकला आणि मिरची. मित्रांनो, भाजी ढवळूसाठी चमचो काढी होतोय पण तो हुकात ना येतच नाही होतो. नंतर चमचो आणून कांदो आणि मिरची ढवळून घेतल्यान. ह्यो कांदो काय लाल होय तर ढवळूचो नाही हा. ह्यो कांदो मीडियम भाजूचो हा, म्हणजे जास्त लाल पण होक देवचो नाही आणि एकदम सफेद पण ठेवचो नाही, मीडियम भाजूचो हा कांदो. तर तो भाजून घेतो. सगळी स्पीकरची गाणी ऐकू येणार. तर मित्रांनो, सांबाराक मस्तपैकी उकाळो इलो. आता आम्ही त्याच्यात कोथिंबीर टाकणार. आता आम्ही या शेगलाची भाजी टाकणार. किती टाकते? तर राहणार सगळी.
रवतले.
नंतर ती सगळी भाजी मिक्स करून घ्यायची. केवढीशी झाली ती आवळा. सगळी बाहेर टाकतं आणि आधीच कमी आणि बाहेर टाकतं. मगाशी भांड्यात टाकताना माका वाटलं भाजी मारणाची होईत, म्हणजे बाहेर बाहेर येत भाजी, पण आता आवळान गेली शापा. तर आता मी चवळीनुसार मीठ टाकलं भुतुराव. मित्रांनो, आता 10 मिनिटं शिजावं द्यायची मस्तपैकी. मला खाली उतरून ठेवूया. हे सांबार आणि ही वाटाण्याची भाजी आणि आता शेगलाची भाजी आकडे चालू हा आणि आकडे भेंड्याची भाजी कापूचं काम चालू हा. मस्तपैकी भाजी आता ढवळूया आम्ही. त्याच्यात आपण खोबरं टाकून घेऊया भाजीत.
खोबरा जरा जास्त टाकूया म्हणजे चव चांगली लागते शेगलाची भाजी.
हा, असं म्हणता. आता बघूया, आता टेस्टिंग नंतर करणार तेव्हा.
चला आता आमची भाजी रेडी झाली आहे मस्तपैकी. आता काय बंद करता मित्रांनो, आमची रवली आहे फक्त भेंड्याची भाजी. आता आम्ही भेंड्याची भाजी करणार. सुरुवातीक कापलेलो भेंडो आणि तो कढईत भाजून घेणार. ह्या भेंड्याक बुळबुळीतपणा असता, तो बुळबुळीतपणा जायतगत तो भाजून घेणार. आणि या भेंड्याचो बुळबुळीतपणा लवकर जाण्यासाठी भुतूर कोकमा पण टाकतात. तर आता आपण कोकमा टाकूया थोडी.
2-4 कोकमा टाकायची.
कोकमा टाकल्यावर याच्यात बुळबुळीतपणा असतो तो कमी होता भेंड्यातलो. ह्यो आता भेंडो भाजत आगत मी आता पूजेची तयारी करून येतोय. भांडी घासून मग पाणी विणी आणून ठेवतोय. तर मी पूजेची तयारी करून ठेवलंय. आता जाऊया पुन्हा रेसिपीजवळ. तर भेंडो भाजून झालेलो हा. आता आपण ह्याच्या पुढे पुढची प्रोसेस बघूया काय काय करू शकते म्हणजे भेंड्याच्या भाजीसाठी. चला 15 मिनटं मस्तपैकी भेंडो भाजून घेतला आणि आता मी हे ताटात काढूया. घरभर जेवणाचा वास येता वाटता, माका वाटतं तेव्हा धावत इलो केदार बाबू इलो. माका वाटतं जेव्हा मदत करू गेलो की काय बटाटे बिटाटे काढता बाहेर. भेंड्याच्या भाजीत पहिलं सुरुवातीक तेल ओतून घेतलं. सुरुवातीक आम्ही कांदो टाकला आणि नंतर टोमॅटो.
तो लाल होईसर ढवळायचो.
कांदो लावायला ढवळू शकतो सगळं. आता मी त्याच्यात कढीपत्ता टाकणार. अर्धा चमचा हळद टाकला आणि मसालो ना, मसालो किती? एक चमचो.
एक चमचा.
एक चमचो मसालो. हे भेंडो. आता याच्यात भेंड टाकायचो मस्त भाजलेलो भेंडो ना. ती 5 मिनिटं शिजवू द्यायची. भेंड्याची भाजी 5 मिनिटांत मग रेडी होणार. त्याच्यात खोबरा टाकायचा भेंड्याच्या भाजीत आणि नंतर 5 मिनिटं झाकण ठेवून ठेवून द्यायची शिजवूक. नाच नाच.
केदार बाबू रवासाठी हय गाणी लावलेली आहेत मोठ्यान, नाही ते एक पण भाजी बनवूक देवचो नाही. गाणी ऐकताना नाचता. तर अकडे भेंड्याची भाजी आपली पूर्ण झालेली आहे. आता आपण जाऊया पोळी करतात थंय. तर हय आता पोळी करूचं काम चालू हा. पोळी एक चालू आमची पोळी आहे मस्त.
जरा जाड करा.
कशी आहेत? नरम नरम आहेत.
जाड जाड मस्त लागतं.
आणि बरोबर आहेत. कशाक जाड?
पीठ आपण ठेवणार तसं येणार.
बरोबर आहेत, मस्तपैकी नरम नरम. तरी 5 मिनिटं लागत असते ना एका एका पोळी एक?
होय, 5 मिनिटं लागतात.
सुरुवातीक काय आपण तेल लावायचं ना विड्यावर?
तेल लावायचं.
विडो तापलो की तेल लावणार सुरुवातीक पूर्ण गोल, आणि नंतर एक डाऊल घेऊन मस्त असं गोल आकार द्यायचो ना.
फिरवणार.
किती अर्धा मिनिटांनी मग ह्या करायचा, अर्धा मिनिट लागता शेकोक. नंतर हे बघा, आता अशा प्रकारे आमची झाली पोळी तयार. आता एवढ्या पिठाची आपण पोळी तयार करूची आहोत.
ओंकार, काय तो बारको घालतो
खया?
भाजीवर भेंड्याची.
ह्यो धर. तर मित्रांनो, आमची जेवणाची तर तयारी झालेली आहे. आता मी जाणार आहे देवपूजा करूक आणि ही मी देवपूजा करूक जाणार आहे सचिन धुरी आणि योगेश धुरी यांच्या घरी. म्हणजे मित्रांनो, आमच्याकडे कसा माहित आहे, यांच्या घराकडे ना श्रीकृष्णाची मूर्ती आणली जाता आणि मग भटजी काका येऊन कृष्णाची पूजा करतात आणि नंतर आम्ही दोन वाडीतील सगळी माणसं जाऊन मग थंय श्रीकृष्णाची पूजा करताव आणि मग आमका भटजी काका पाणी देतात, ता पाणी घेऊन आम्ही घराकडे येताव आणि उपवास सोडताना ता पाणी घेऊन आम्ही उपवास सोडताव. तर अशी असता आमच्याकडे श्रीकृष्णाची पूजा. आता मी थंयच जातय, पाऊस पण लय हा.
तर मित्रांनो, मी पूजा करून इलय घराकडे. तर ह्यो माका वाटतं उपवास सोडून हिनी पापड खाऊक सुरुवात केल्यान. तर आता आमच्याकडे आता जेवणाची तयारी चालू झाली, म्हणजे जेवक आता घेऊक तयारी चालू झाली. ताटा वगैरे बाहेर नेला आणि आमचा सगळा जेवण केलेला. काय?
चला, एक एक घेऊया. आज सांबारा घेतलोय.
हे काय? सांबारा, ही वाटाण्याची भाजी मस्त थपथपीत झाली आहे. ह्या काय आहे? ह्याचे पाणी आहे. आणि ह्या पोळी आहेत बघा, कारण आज भात नाही त्याच्यामुळे पोळीवरच जोर मारूचो हा. आज आम्ही सगळीजण ताटात नाही तर केळीच्या पानात तो जेवणार सगळीजण. मकान हा तू खा, तू खा आता, तू खा, बास झाला, बास झाला. अरे, घेऊन जात. अरे. तर मित्रांनो, आता जेव काढूक सुरुवात केलेली आहे. पान तर पुढ्यात पडला केळीचा. आता हळूहळू जेवण वाढणार. माझ्या पुढ्यातला केळीचा पान वडी होतं म्हणून त्याका वेगळा केळीचा पान दिलेला, पण ता नुका त्याका माझ्याच पुढ्यातला वया. तुका हे तुका घे पान, ते बस, हे बघ माझ्यात तुका घे, ह्याच्यात तू जेव. त्याका दे एक पोळी दे, सुरुवात करून दे. तर मित्रांनो, आमचं तर जेवण वाढून झालेला. लोणचा, शेगलाची भाजी, भेंड्याची भाजी, पापड, वाटाण्याची भाजी आणि पोळी आणि नंतर सांबारा. सांबारा पण आता देतात. तर मित्रांनो, आम्ही आता जेवताना पण टीव्हीवर कार्यक्रम लावला होतो कृष्णाचोच, कृष्ण जन्मकथा. ही आता आम्ही जेवता जेवता बघणार. आणि अकडे केदाराक शेगलाची भाजी दिलेली आहे खाऊक. त्याका शेगलाची भाजी आणि मेथीची भाजी, पाल्याची भाजी त्याका अशीच खाऊक आवडते बघा. तर मित्रांनो, तुमका आजचो व्हिडिओ जर आवडलो असात तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.